नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सिल्क थ्रेड आणि आपले हे जे मोती आहे याचं सुंदर असं पान बनवायला शिकवणार आहे. तर दोन्हीही मिळून आपण आज पान बनवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर हे पान शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स देणार आहे, ट्रिक्स सांगणार आहे, आपलं सिल्क थ्रेडचं कशा प्रकारे पान बनवायचं आहे, सिल्क थ्रेड कशा प्रकारे निसटणार नाही, कशा प्रकारे काळजी घ्यावी सिल्क थ्रेडचं वर्क बनवताना, इथे सगळी डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हे पान शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे खूप सुंदर असं आणि युनिक असं पान असणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे जेव्हा केव्हा हे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा ते तुम्हाला लगेच मिळतील. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, थोडासा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत चला. म्हणजे तुम्ही लाईक केल्यानंतर मला असं वाटतं की तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे आणि अजून प्रोत्साहाने, अजून उत्साहाने मी अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला, आपल्या आजच्या या क्लासला सिल्क थ्रेडच्या सुरुवात करूयात. त्या अगोदर बघा, आता थोडेसे काही क्वेश्चन आहेत, ते कशा संदर्भात आहेत तर ते सांगते मी तुम्हाला अगोदर. तर बघा, आपले जे हे ट्रेसिंग पेपर आहेत, बघा आपले जे हे ट्रेसिंग पेपर आहेत ना, तर याच्या संदर्भात भरपूर अशा कमेंट्स आहेत, मेसेज आहेत. तर हे जे डिझाईन आहेत ना, तर याला तुमचं एक असं म्हणजे छोटंसं गाव असेल, शहरापासून थोडंसं लांब असेल, तिथे कुरिअरची सुविधा नसेल तर मात्र तुम्हाला 8 ते 10 दिवस या कुरिअरची वाट बघावी लागणार आहे. आणि तुमच्या जवळपास जर कुरिअरची सुविधा असेल तर मात्र तुम्हाला एक 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला कुरिअर मिळून जाईल. तर अशा प्रकारे आहे. परंतु बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की कॅश ऑन डिलेवरी, आणि कॅश ऑन डिलेवरी नसल्यामुळे खूप साऱ्या ताई नाराज झालेल्या आहे. परंतु बघा, कॅश ऑन डिलेवरी नाही करता येत जर, आणि कॅश ऑन डिलेवरी जरी केली तर खर्च तुम्हाला जास्त वाढतो. कॅश ऑन डिलेवरी जरी आपण उपलब्ध करून दिली तरी खर्च तुमचा वाढतोय, ठीक आहे. परंतु कॅश ऑन डिलेवरी अजून तरी नाही आहे, बघूयात भविष्यामध्ये जर केली तर. त्याचबरोबर अजून एक मेसेज म्हणा किंवा कमेंट म्हणा, अशी एक आहे की आम्हाला सिंगल मिळणार नाही का, म्हणजे एकाच ब्लाऊजची डिझाईन मिळणार नाही का, असंही बऱ्याच ताईंचं मेसेज पण आहेत आणि कमेंट्स पण आहेत. तर मी तुम्हाला द्यायला तयार आहे एकाच ब्लाऊजचे जे डिझाईन आहे. आता आपल्याकडे 6 प्रकारचे डिझाईन आहे, परंतु आपण 5 डिझाईनचा बंच केलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला एक डिझाईन हवी असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, मला तरी काहीही प्रॉब्लेम नाही, मिळून जाईल. तुम्हाला जर हवी आहे एकच डिझाईन तर मिळून जाईल, पण इथे खर्च तुमचा वाढणार आहे. बघा आता जेव्हा तुम्ही बंचमध्ये घेता, ठीक आहे, तेव्हा ते मला परवडतं आणि तुमची जी डिलेवरी चार्जेस आहे ते तुम्हाला फ्रीमध्ये मिळतात. ठीक आहे, तुमचे ते चार्जेस जे आहे ते घेतल्या जात नाही, आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये तरी घेतल्या जाणार नाही. ठीक आहे, परंतु तुम्हाला जर एकच पेपर हवा आहे, एकच डिझाईन हवं आहे तर मात्र ते चार्जेस घेतले जातील. आणि त्याचबरोबर वरचा जो याचा बॉक्स असणार आहे, जे कव्हर असणार आहे पेपर ठेवण्यासाठीचं, तर त्याचेही पैसे वाढणार आहे. ठीक आहे, आता बघा इथे तुमचे वरचे याचा बॉक्सचा पैसे वाढतात. ठीक आहे, आणि कुरिअर चार्जेस वाढतात, बरोबर. तर अशा प्रकारे हे दोन्हीही चार्जेस तुमचे वाढतात. आणि तुम्ही जर एकत्र बंच घेतला तर हे चार्जेस तुम्हाला लागत नाही. आता परंतु सेपरेट सेपरेट जर घेतला तर मला आता 5 डिझाईनसाठी सेपरेट सेपरेट बघा इथे बॉक्स पण लागणार आहे आणि कुरिअर चार्जेस पण सेपरेट द्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर एवढे मी असं सेपरेट सेपरेट नाही देऊ शकत, तर तुम्हाला ते चार्जेस लागणार आहे. काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर फक्त सिंगल घ्यायचं असेल तर घेऊ शकता, फक्त तुम्हाला चार्जेस जास्त द्यावे लागतील. ठीक आहे, तर ही सुविधा मी उपलब्ध केलेली आहे तुमच्यासाठी, कारण भरपूर ताईंचे असे मेसेज होते, कमेंट होते की आम्हाला सिंगल हवे असेल तर देणार का. तर अशा प्रकारे तर अवेलेबल आहे, तुम्हाला मिळेल, सिंगलही मिळेल. एकाच ब्लाऊजचं हवं असेल तर तुम्हाला हवं ते डिझाईन तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि मला फोटो पाठवायचा आहे, त्याचे रेट सांगून तुम्हाला ते दिले जाईल. ठीक आहे, तर हा खूप महत्त्वाचा मेसेज पण होता आणि कमेंट्स पण होत्या. त्याचबरोबर बघा आता अजून एका ताईचे, एक दोन ताईचे असे मेसेज होते की आम्हाला आता बोटनेक, बघा आता आपल्या याच्यामध्ये जवळजवळ बरेचसे 3 ब्लाऊज बोटनेकमध्ये आहे आणि 3 डीप नेकमध्ये आहे. अशा प्रकारे 6 डिझाईन आहेत आपल्या. तर एक दोन ताईंचं असं म्हणणं होतं की आम्ही बोटनेक वापरत नाही, तर आम्हाला डीप नेकमध्ये हे डिझाईन करून द्याल का. ठीक आहे, तर तसंही तुम्हाला जर असं हवं असेल तर तसंही करून मिळेल. तुम्हाला हेच डिझाईन जर डीपनेकमध्ये हवे असेल तर डीपनेकमध्ये मिळेल, किंवा मग हे डिझाईन तुम्हाला बोटनेकमध्ये हवे असतील तर हे डिझाईन देखील तुम्हाला बोटनेकमध्ये मिळून जातील, असंही करून मिळेल.
आता इथे मी बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये बरेचसे तुम्हाला याचे सगळे फोटो वगैरे दाखवलेले आहे, त्याच्यामुळे आता इथे काय मी सगळं दाखवत नाही, कारण परत परत सगळे पेपर दाखवायचे आणि परत सगळे घडे घालून ठेवायचे खूप सारं, आणि ते पण चुरगळतात पेपर, आणि त्याच्यामुळे मी आता इथे दाखवत नाही. परंतु इथे अशा प्रकारे 6 प्रकारचे डिझाईन आहे. तुम्हाला याच्या अगोदर मी बरेचसे शॉर्ट व्हिडिओ करून टाकलेले आहेत. आणि याचं वरचं जे कवर आहे ना अशा प्रकारे असतं, याच्यामध्ये पॅक होऊन हे येतात. ठीक आहे, तर तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर वरती दिलेला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. आता बघा बरेचसे आपली ऑर्डर गेलेली आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलंय की खेडोपाडी थोडासा वेळ लागेल आणि शहरामध्ये जर असेल तर थोडंसं पटकन मिळून जाईल. त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही जर गावात राहत असाल तर थोडीशी वाट बघावी लागणार आहे. तर चला आता आपलं हे पेपरचं भरपूर झालं, चालूच राहणार आहे. आणि बघा आता अजून एक आपण जे आपलं जे व्हॉट्सअप मी स्टेटसला ठेवलेले होते बघा ब्रेसलेट, तर खूप साऱ्या ताईंनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप भरभरून प्रेम दिलं आणि खूप साऱ्या ऑर्डरही केलेले आहेत ब्रेसलेट. तर खूप साऱ्या ताईंना खूप आवडले ते. तर असाच प्रतिसाद देत राहा. मी तुमच्यासाठी अजून असेच नवनवीन ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देणार आहे. तर खूप साऱ्या ताईंनी ते ब्रेसलेट घेतलेले आहेत, ऑर्डर केलेले आहेत आणि लवकरच त्यांना त्यांची ऑर्डर जी आहे ती मिळणार आहे. बघा आता या जे गावात राहतात ना तर त्यांना जे आपलं स्पीड पोस्टामधनं त्यांना कुरिअर पाठवलं जातं आणि ज्यांचं शहरामध्ये आहे त्यांना कुरिअरद्वारे कुरिअर पाठवलं जातं. अशा प्रकारे सुविधा केलेली आहे. आता गावामध्ये कुरिअर जात नाही, त्याच्यामुळे स्पीड पोस्टाने तिथे पाठवलं जातं. तर कुठेही असो, तुम्ही कुठेही राहत असा तुमचं पार्सल तुम्हाला मिळून जाईल. किंवा तुम्ही तुमच्या शेजारच्या पोस्ट ऑफिसमध्ये जरी चौकशी करून बघितली तरी तुमचं तिथं आलेलं असेल. आता मी एका ताईला सोबत घेतलंय हे पेपर बनवण्यासाठी, कारण खूप साऱ्या ऑर्डर होत्या, त्यामुळे मदतीसाठी हवे होतं. तर एक ताईला मी एका ताईची मदत घेतली आणि हे पेपर जे आहे ते डिझाईन करून घेत आहे. तर चला, ज्यांना ऑर्डर करायचे आहे वरती नंबर दिलेलाच आहे. चला मग आता भरपूर झाले, आपण आपला आजचं जे वर्क आहे ना याला बघूयात. तर बघा मी इथे मोती घेतलेले आहे आणि आपला जो हा सिल्क थ्रेड आहे ना तो घेतलेला आहे. तर आज मी पान शिकवणार आहे तुम्हाला. बघा अगोदर आपण पानाचा शेप ड्रॉ करून घेऊयात.
तर बघा अशा प्रकारे हा पानाचा शेप ड्रॉ केला आहे आणि इथनं मधनं एक अशा प्रकारे लाईन खेचून घेतली. ठीक आहे, आता बघा इथे आपल्याला हे जे आपले मोती आहेत हे घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे मोती घ्यायचे आणि एक लाईन मी याच्यातनं कट करून घेते. आपला साधा थ्रेड घ्यायचा आहे, कुठलाही साधा थ्रेड घ्या. आता मी इथे क्रीम कलरचा घेतलाय साधा थ्रेड. आता बघा इथनं आपल्याला हा धागा जो आहे ना हा वरती काढून घ्यायचा आहे बघा, आणि ही मधली लाईन आपण ओढलेली आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला बघा, आपला जो हा साधा आपले जे हे मोती आहेत ना तर याने वर्क करून घ्यायचंय. तर ते कसं बघा, आपले हे जे मोती आहेत ना तर हे अशा प्रकारे इकडे आता सुरुवातीला एकच बसेल तर मी एकच बसवते. ठीक आहे, आणि एक बसवल्यानंतर एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची. आता इथे तुम्ही शुगर बीट्स पण वापरू शकता, असं नाही की मोतीच, शुगर बीट्सही तुम्ही इथे वापरू शकता. आता रिटर्न जायचंय आणि आता इथे दोन बसेल, दोन बसवायचेच आहे आपल्याला. खूप छान पान आहे हे, नक्की ट्राय करून बघा आणि थोडीशी प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा इथे अशा पद्धतीने बघू शकता आणि एक छोटीशी चेन स्टिच मात्र विसरायची नाही. आता ती नेहमीच सांगत असते ही. एक छोटीशी चेन स्टिच घेतली, त्यानंतर खाली आली, खाली आल्यानंतर अजून एक चेन स्टिच इथे घ्यायची, म्हणजे आपल्या पानाला आकार येईल. त्यानंतर यामध्ये अजून मोती घालून घ्यायचेत. आता जसे जसे मोती मावतील ना तसे तसे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचेत. आता या मधल्या लाईनीपर्यंत किती बसताय ते चेक करायचं आणि बसवायचे. आता इथे 3 बसताय तर मी इथे 3 बसवून घेतलेत आणि एक छोटीशी चेन स्टिच. आता खाली यायचंय, खाली आल्यानंतर परत आता याच्यामध्ये घ्यायचे आपल्याला मोती.
आता मी 4 मोती घेतले, बघूयात 4 बसताय की 3च बसताय. तर मला असं वाटतं याच्यामध्ये 3च बसावे, तर मी इथे 3च बसवून घेणार आहे. आणि एक छोटीशी चेन स्टिच. त्यानंतर खाली यायचंय. खाली आल्यानंतर आता इथे 4 बसवणार आहे मी, कारण आता खालचा भाग जो आहे तो बऱ्यापैकी रुंद आहे. आणि बघू शकता 4 आपले इथे बसलेले आहेत. आता 4 बसले, अजून एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची आणि खाली यायचंय. बघा खूप वेगळं आहे हे पान आणि न्यू पण आहे. बघा आता इथे 5 मी घातलेले आहेत आणि 5 इथे बसताय. बघू शकता 5 मोती इथे मी घेतलेले आहेत आणि 5ही इथे बसताय. आणि एक छोटीशी चेन स्टिच मात्र विसरायची नाही. छोटीशी चेन स्टिच झाल्यानंतर थोडंसं खाली यायचंय. खाली आल्यानंतर इथे चेन स्टिच घ्यायची किंवा गाठ पण देऊ शकता तुम्ही. जेव्हा मोती आपले फिनिश होतात ना लावून, तर तिथे तुम्ही मोत्यामध्ये अडकून गाठ पण देऊन घेऊ शकता. दोन्हीपैकी तुम्हाला जे आवडेल ते करू शकता, जे सोपं वाटेल ते करू शकता. आता इथे पण मी 5 बसवलेत. 5 बसवल्यानंतर एक छोटीशी चेन स्टिच आणि खाली यायचे. तर बघा आता इथे हे बघा, परत आता आपल्याला रिटर्न जायचंय आणि चेक करायचंय किती बसताय. तर इथे पण 5 बसणार आहे, तर 5 बसवून घेते मी. 5 बसल्यानंतर परत एक छोटीशी चेन स्टिच आणि थोडंसं खाली यायचंय. आता मी इथे 4च घेतलेले आहेत बघा, परंतु इथेही 5 बसणार आहे, तर अजून एक घेते मी. हे बघा अशा पद्धतीने इथे पण 5 बसलेत आणि एक छोटीशी चेन स्टिच. त्यानंतर आता थोडंसं मागे गेली, जसा पानाचा आकार आहे ना तसं, आणि इथे आता 2 ते 3 बसवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने. आणि इथे 3 अगदी व्यवस्थित असे बसलेले आहेत. आता बसवल्यानंतर याच मोत्यामध्ये हा धागा अडकून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे सेपरेट गाठ देण्याची गरज पडणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपले इथे सुंदर असं अर्ध पान तयार झालंय. आता अर्ध आपल्याला बनवून घ्यायचंय. तर इथे मी हा बघा हा हिरव्या कलरचा धागा घेतलाय आणि डबल घ्यायचा आहे धागा आपल्याला. बघा अशा प्रकारे डबल घेतल्यानंतर याला गाठ देऊन घ्यायची.
अशा पद्धतीने गाठ दिल्यानंतर या बोटामध्ये पकडायचा आणि जर धागा निसटत असेल तर थोडंसं असं धाग्याला पीळ देऊन घ्यायचा आणि त्यानंतर असा अडकवायचा, म्हणजे दोन्ही धागे आपल्या सुईमधनं व्यवस्थित वरती येतात. आणि त्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला आता हा धागा वरती काढून इकडे आता लोड देऊ शकता किंवा मग असं साधंच तुम्ही इथे पान बनवून घेऊ शकता. लोडही दिल्याने छान बनतंय पान. आणि एक छोटीशी चेन स्टिच आता लांब घेतली आणि एक छोटीशी, त्यानंतर परत रिटर्न यायचे. रिटर्न आल्यानंतर एक लांब चेन स्टिच आणि एक छोटीशी चेन स्टिच. आता पान थोडंसं हळूवार करायचं आहे, बघू शकता. आणि आता रिटर्न जायचंय. रिटर्न गेल्यानंतर एक चेन स्टिच आणि एक छोटी चेन स्टिच, त्यानंतर परत रिटर्न यायचंय, एक लांब चेन स्टिच. आता हे सिल्क थ्रेडचं बरंचसं मी तुम्हाला शिकवलंय, त्याच्यामुळे नक्की येणार आहे हे. बघा अशा पद्धतीने. आणि खालचा धागा पण खेचायचा नाही आणि वरचाही खेचायचा नाही, अगदी लूज सोडायचा आहे. हे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. अशा पद्धतीने रिटर्न यायचंय, एक लांब चेन स्टिच आणि एक छोटी चेन स्टिच. बघा अशाच पद्धतीने आपल्याला हे पान जे आहे ना हे कंटिन्यू करून घ्यायचं आहे. बघू शकता सुंदर असं आपलं पान तयार होतंय. तर आता मी हे कंटिन्यू करते, कारण मी तुम्हाला बघा याच्या अगोदर पण इकडे कळी शिकवलेली आहे. बघा आपलं पानाची पाकळी, सॉरी फुलाची पाकळी शिकवलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे. परत मी तुम्हाला थोडंसं दाखवते, परंतु एक पानाची आयडिया दिली मी तुम्हाला इथे कशा प्रकारे आपण मोती आणि आपला सिल्क थ्रेड दोन्ही मिळून कशा प्रकारे पान बनवू शकतो. आणि हे पान जर आपण डिझाईनमध्ये यूज केलं ना तर खूप सुंदर अशी वेगळी डिझाईन आपली तयार होते. तर ठीक आहे, आता मी हे कंटिन्यू करते आणि थोडंसं तुम्हाला परत खाली आल्यानंतर परत थोडंसं दाखवते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं इथे हे पान जे आहे ना हे कंप्लीट झालेलं आहे. आणि बघू शकता खूप सुंदर असं इथे पान आपलं तयार झालेलं आहे बघा. आणि आता हे जे आहे ना हे आपण इथे गाठ देऊन पॅक करून घेणार आहोत.
तर बघा रिटर्न आल्यानंतर आता इथे आपण गाठ देऊन हे कंप्लीट करून टाकणार आहोत पान. तर बघा अशा वेळी काय करायचं ना, धागा निसटू द्यायचा नाही कुठलाच. धागा जर निसटला तर आपल्याला गाठला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि गाठही आपली निसटू शकते. तर त्याच्यामुळे दोन्हीही धागे जे आहे ना ते आपल्या गाठीमध्ये यायला हवे. तर बघा अशा पद्धतीने आपली इथे गाठ पण बसलेली आहे. तर आता खालचा धागा आपण खालच्या बाजूने कट करून घेऊया, म्हणजे मध्ये मध्ये येणार नाही तो, अशा पद्धतीने. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपलं सुंदर असं पान तयार झालंय. आता इथे साईडने तुम्ही बघा आपला जो जरीचा थ्रेड आहे ना त्याने पण चेन स्टिच बनवू शकता, किंवा मग आपला जो हा धागा आहे ना याने देखील तुम्ही चेन स्टिच बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा नाही बनवली असंच ठेवलं तरीही चालेल, असंही छान दिसतंय. बघा अशा पद्धतीनेही हे पान खूप सुंदर दिसते, परंतु बनवली तर अजून उठून दिसेल. परंतु आता बघा फक्त सिल्क थ्रेडचं असतं तर चेन स्टिच बनवली असती तर छान वाटलं असतं, परंतु तर इकडच्या बाजूने आपण हे मोती लावलेले आहे, त्याच्यामुळे इकडच्या बाजूने जर आपण चेन स्टिच टाकली तर हे मात्र व्यवस्थित वाटणार नाही. इकडच्या बाजूने तुम्ही चेन स्टिच टाकू शकता, इकडच्या बाजूने छान वाटेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे आपले मोती आणि सिल्क थ्रेड या दोन्हीचं पान कशा प्रकारे बनवायचं ना हे शिकवलेलं आहे. तर नक्की तुम्हाला हे पान आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आणि त्याचबरोबर बघा तुम्हाला जर आपले ट्रेसिंग पेपर हवे असतील तर त्याच्यासाठीही वरती नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावरती ऑर्डर करा. चला मग परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.